या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी. ठाकरे गट हिंदूंमध्ये फूट पाडण्याचं राजकारण करत असल्याचा आरोप मंत्री नितेश राणेंनी केलाय. मुंबईचा महापौर हा मराठी आणि हिंदूच होणार आणि तो आमचाच होणार असा विश्वास व्यक्त केलाय. सिंधुदुर्ग नगरी येथील जिल्हा उद्योग कार्यालयातील उद्योग निरीक्षकाला कर्ज प्रकरणात लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं 22,000ची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलाय. उद्योग निरीक्षक पंकज विठ्ठल शेळके असं त्याचं नाव आहे. आंतरराज्य सराईत गुन्हेगाराला अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. बेळगाव येथील संतोष रामाप्पा नंजनवार असे त्या आरोपीचं नाव असून त्यानं सावंतवाडी पोलीस ठाणे हद्दीतील 3 मोठ्या चोऱ्यांची कबुली दिली आहे. न्यायालयानं आरोपीला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सिंधुदुर्गची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सिंधुदुर्ग प्राधिकरणलाच आता नव्या महसुली गावाची मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे 1 जानेवारी 2026 पासून सिंधुदुर्ग नगरी असं नव्या गावाचं नाव राहणार आहे. शिवसेनेच्या थेट नगराध्यक्षांसह 10 नगरसेवकांनी एकत्र येत श्रीदत्त रामेश्वर शहर विकास आघाडी या नवीन गटाची स्थापना केली आहे. या संदर्भातील अधिकृत पत्र आणि ठरावाची प्रत जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करण्यात आली आहे. वैभववाडी तालुक्यातील शिराळे गावची गावपळण ही सुमारे 400-450 वर्षांची ऐतिहासिक परंपरा आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही बुधवारी सायंकाळपासून या गावपळणला सुरुवात झाली आहे. कुडाळ वेंगुर्ले मार्गावरील कुडाळ हायस्कूल नजीक रस्त्यालगतच्या टाकाऊ साहित्याला आग लागली. या आगीत येथील झाडाखाली नजीकच्या गॅरेजमधील 2 नादुरुस्त दुचाकी उभ्या करून ठेवण्यात आल्या होत्या. त्या आगीत जळून खाक झालाय. नागरिकांना सेवा सुविधा पुरवताना दिरंगाई झाली तर अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई होईल असा इशारा नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी प्रशासनाला दिला. समुद्रकिनारी पर्यटकांसाठी सचेत पोर्टलद्वारे खबरदारीच्या सूचना देण्यात येणार आहेत. जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या संकल्पनेतून राज्य शासनाचा अभिनव उपक्रम राबवला जाणार आहे. कुडाळ तालुक्यातील माड्याची वाडी रायवाडी नजीक असलेल्या श्रीदेव ब्राह्मण मंदिराजवळील कॉजवे पुलाचं काम सुरू असताना सिमेंट कॉन्क्रीट मिक्सर वाहू ट्रॉलीचा अपघात झाला. पुलाला आधार देण्यासाठी नवीन भिंतींचं बांधकाम सुरू असताना पुलाच्या एका बाजूचा भाग खचल्यानं सिमेंट कॉन्क्रीट मिक्सर ट्रॉली इथं कॉजवे लगत खाली पलटी झाली. खतामध्ये भेसळ असल्याप्रकरणी वर्धमान फर्टिलायझर्सचे मार्केटिंग मॅनेजर राजेश स्वामी आणि वेंगुर्ला तालुका खरेदी विक्री संघाचे व्यवस्थापक शहनुमान वराडकर यांची मुख्य न्यायदंडाधिकारी सिंधुदुर्ग ओरस यांनी सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली आहे. घोटकेवाडी येथे 5 हत्तींच्या कळपानं अक्षरशः धुडगूस घालून बागायती उद्ध्वस्त केली आहे. यात शेतकरी विठ्ठल गोवेकर आणि नारायण भणगे यांच्या नारळ सुपारी केळींचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
सावंतवाडी नगरपालिकेत भाजपच्या चिन्हावर निवडून आलेल्या नगराध्यक्ष आणि 11 नगरसेवकांनी अधिकृत आपला स्वतंत्र गट स्थापन केलाय. जिल्हाधिकाऱ्यांकडे तसं पत्र सादर करण्यात आलंय. चौकुळ येथील सड्यावरील डॉक्टर ऋतुजा कोलते आणि प्रभू खानोलकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कोच नावाच्या वनस्पतीचा शोध लावलाय. त्यामुळे चौकुळच्या सड्यावर निसर्गाचं दुर्मिळ असं रहस्य उलगडलंय. दिल्ली येथील न्यू थिंक फाउंडेशननं डॉक्टर दिनेश नागवेकर यांना राष्ट्रीय पातळीवरील राजदूत पुरस्कार देऊन सन्मानित केलाय. भारतातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य केलेल्या 20 व्यक्तींना हा पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं. करुळ ग्रामपंचायतीच्या वतीनं गावात 10 वनराई आणि कच्च्या बंधाऱ्यांची उभारणी करण्यात आली होती. त्यामुळे गावातील पाणी साठ्यात लक्षणीय वाढ झाली आहे. गांधी विचार दर्शन पदविका परीक्षेत सावंतवाडी येथील Doctor JB Naik Arts and Commerce College अभ्यास केंद्राचा विद्यार्थी प्रसन्न प्रदीप सोनुर्लेकर यानं उल्लेखनीय यश संपादन केलंय. विशेष योग्यता श्रेणीत उत्तीर्ण होत प्रसन्ननं पदविका प्राप्त केली आहे. पुणे महापालिकेच्या उमेदवारीवरून झालेल्या वादातून चक्क एका उमेदवारानं प्रतिस्पर्धी उमेदवाराचा एबी फॉर्म खाल्ल्याची घटना घडली आहे. शिवसेनेचे उमेदवार उद्धव कांबळे यांच्यावर गुन्हा दाखल झाला. यापूर्वीच सरकारनं दिलेल्या अधिसूचनेप्रमाणे व्यावसायिक गॅस किमती मोठ्या प्रमाणात वाढणार आहेत. व्यावसायिक गॅस किमती प्रति किलो थेट 111 रुपयांनी वाढणार असल्यानं सामान्यांच्या खिशाला भर पडणार आहे. भाजपचे प्रदेश माध्यम विभाग प्रमुख नवनाथ बन यांनी संजय राऊत यांच्या टीकेला प्रत्युत्तर देताना त्यांचा उल्लेख पोपटलाल असा केला. मुंबई महानगरपालिका निवडणुकीतील ठाकरे बंधू आणि शरद पवार गटाच्या युतीतील राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवाराचा अर्ज बाद झाल्यानं भाजप उमेदवार नील सोमय्या यांचा विजयाचा मार्ग जवळपास मोकळा झाल्याचं चित्र आहे. लाडक्या बहिणींचे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी महिन्यांचे 4500 रुपये जमा होतील असा अंदाज बांधला होता. मात्र पात्र महिलांच्या बँक खात्यात 1500 रुपयांचा एक हप्ता जमा झाला. भारतीय रेल्वेच्या आधुनिकीकरणानं आता एक मोठी झेप घेतली असून देशातील पहिल्या वंदे भारत स्लीपर ट्रेनचा शुभारंभ जानेवारी 2026च्या तिसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. गोवा सरकारनं बेळगाव पणजी मार्गावरील मोलेम चेक पोस्टवर कार्यान्वित केलेली स्वयंचलित वाहनं कागदपत्र पडताळणी यंत्रणा कर्नाटकातील वाहन चालकांना डोकेदुखी ठरली आहे. पीयूसी वैध असतानाही केवळ वाहन प्रणालीशी डेटा न जोडल्यानं कर्नाटक पासिंगच्या वाहनांना तब्बल 10,000च्या दंडाची आकारणी केली जाते. बांगलादेशातील केऊरभांगा बाजार येथील औषध दुकानदाराला जिवंत जाळण्याचा धक्कादायक प्रकार 31च्या रात्री घडला. आगीच्या ज्वाळांनी वेढलेल्या तरुणानं यांनी जवळच असलेल्या तलावात उडी मारल्यानं त्याचा जीव थोडक्यात वाचलाय.